वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. पिंपळनेर येथे आज महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण उपकार्यकारी अभियंता उपविभाग पिंपळनेर यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पिंपळनेर शहराच्या वतीने निवेदन देण्यात आले. जोरदार गारपीट पावसामुळे पिंपळनेर परिसरात इंदिरानगर हनुमान मंदिराजवळ मेन इलेक्ट्रिक तार तुटून पडलेत व इलेक्ट्रिक पोल खाली कोसळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे मोठी घटना घडू शकते, मोठा अनर्थ घडून जीवहानी होऊ शकते. हे लक्षात घेत शिवसेना पिंपळनेर तालुका समन्वयक श्री ज्ञानेश्वर पगारे, पिंपळनेर तालुका प्रमुख तुषार गवळी, पिंपळनेर शहर प्रमुख महेश वाघ, उपशहर प्रमुख बाबा शेख, परिसरातील नागरिक नंदकिशोर चव्हाण, ज्योती चव्हाण यांनी महावितरण यांना निवेदन देऊन त्वरित काम करण्याची मागणी केली. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
पिंपळनेर हद्दीमध्ये येतं, इंदिरानगर हनुमान मंदिराच्या समोरच बिलकुल.
पिंपळनेरचं आहे ना? हां, बरं बरं. हा, ठीक आहे ठीक आहे. मग खाली नवसारे साहेब आहेत, ते आता धुळ्याला मिटिंगला गेलेले आहेत. त्याच्यावर मोबाईल नंबर लिहून घ्या. हा अर्ज वर जमा करून द्या किंवा खाली जमा करून द्या, कुठे एका ठिकाणी देऊन टाका, काय प्रॉब्लेम नाही.
इथं त्यांनी इथं सांगितलं ना मग पवार साहेब नाहीत ना म्हणे, मग तुमच्याकडे आले.
कुठे? हा, मग टपाला जमा द्यायचा ना तुम्हाला. माझ्याकडे दिला काय आणि टपाला दिला काय, त्याला काय दोन ओसी पाहिजे याची की नाही?
हा, ओसी वगैरे घ्यावी लागेल ओसी पाहिजे म्हणून.
मग म्हणून मी सांगतो मला की टपाला जमा करून याच्यावर मोबाईल नंबर लिहा फक्त, तुम्हाला कॉन्टॅक्ट
ओसी पाहिजे.
मोबाईल नंबर द्या.
करायला ऍटलीस्ट हे पाहिजे. आणि आणि एकाचं बिल
मोबाईल नंबर
भैया भाऊ, तुमचा नंबर बोला.
जोडा कोणाचं तरी याला, कारण आम्हाला बिलानुसार समजा आम्ही सापडणार.
हां, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.